नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव प्रदीप प्रतापराव देवकर, मुक्काम पोस्ट पाचलेगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
आज आपण S R T शेतीला भेट देण्यासाठी आमच्या शेतावर आलेला आहात. आपण या ठिकाणी अ, मका ब बघितलेली आहे. तर आपल्याला या पिकाबद्दल आणि एस आर टीबद्दल काय वाटतं, हे दोन शब्द तुमच्या ब- सांगा.
मक्का अतिशय सुंदर आहे. आत मी येताना बऱ्याच ठिकाणी बघितली, इतकी चांगली मक्का मला दिसली नाही रस्त्याने. आणि ही म्हणजे फार छान मक्का आहे. याचा जो म्हणजे जो काय म्हणतात त्याला, दांडा एकदम खूप मोठमोठा मोठाले दांडे येतं याचे.
दांडा जे हं.
हे बघू शकता आपण इकडं पण. आणि पानाची साईज पानाची साईज बी खूप मोठी आहे. आणि रस्त्यानं मी बघितलं बऱ्याच ठिकाणी पिवळी मका पडलेली, लहान लहान मका. आणि इथं असं तुम्हाला कुठंच दिसणार नाही. सगळीकडे तुम्ही फिरून पहा, तुम्हाला एकही झाड पिवळं दिसणार नाही. एकसारखे झाडं. आणि जमिनीच्या पोत बी त्यांचा खूप सुधारलेला आहे. बऱ्याच ठिकाणी गांडूळ आढळले, त्यांची विष्ठा बी तुम्हाला बघायला मिळ- मिळेल बऱ्याच ठिकाणी. आपण बघूया. हे बघा इकडे या. हे बघा, ही ही जी आहे ना, ही पूर्ण गांडुळाची विष्ठा आहे हे.
बरोबर.
बऱ्याच ठिकाणी हे बघा हे. आणि मी सुद्धा दोन एकर S R T केलेली आहे या वर्षी. आणि त्या अनुषंगानं मी बऱ्याच शेतीला भेट देत आहे, ते बघत आहे.
यावर्षी. हं.
आपल्याला काहीतरी नवीन शिकता येईल, त्याच्यातून मार्गदर्शन घेता येईल, या उद्देशानं मी आज या ठिकाणी आलतो.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार एस आर टीबद्दल?
S R T खूप चांगलं एक तंत्र आहे, कारण की शेतीवरचा जो खर्च खूप वाढला आहे, कारण की उत्पन्न आपल्या हातात राहिलेलं नाही, त्याचा भाव आपल्या हातात राहिला नाही. आपल्या हातात फक्त एवढंच राहिलं की आपण शेतीवरचा खर्च कसा कमी करता येईल आणि अधिकचं उत्पन्न कसं काढता येईल, त्या हिशोबानं हे तंत्र एकदम योग्य आहे.
धन्यवाद दादा, तुम्ही इतक्या दुरून आमच्या शेतीला भेट दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.